मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये निखिल आता घरी आलेला असतो. तेव्हा आप्पा म्हणतात, या निखिल शेठ या, आता आला आहे सचना तर 4 दिवस राहूनच जा. मग आता अनिरुद्ध म्हणतो की 4 दिवस कशाला, हवे तेवढे दिवस तू राहू शकतोस निखिल इथे. मग आता कांचन लगेच रागात दोघांकडे पाहते आणि म्हणते, अहो तुम्हाला काही कळतं की नाही, 4 दिवस म्हणजे काही कमी झाले का? आणि अनिरुद्ध तू काय म्हणतोस त्याला हवे तेवढे दिवस राहा, अरे तुझी तब्येत ठीक आहे का, तुला बरं वाटत नाही ना, आणि मग त्याला कशाला इथे थांबवून घेतोस, असं म्हणून ती निखिलचा अपमान करते. कांचनचं हे खोचक बोलणं ऐकून सर्वांनाच खूप राग येतो. मग आता संजना रागातच म्हणते, आई घरामध्ये एवढी माणसं राहतात, मग निखिल एकटा राहिला तर काही फरक पडतो का? तेव्हा निखिल म्हणतो की जाऊ देत ग मम्मा, तसंही मी इथे राहणार नाही आहे, कारण मी, आई आणि पप्पा अमेरिकेला फिरायला चाललो आहोत. तेव्हा संजनाला आश्चर्याचा धक्काच बसतो. तेव्हा ती विचारते, काय? मग आता निखिल म्हणतो, हो अगं आम्ही अमेरिकेला फिरायला चाललो आहोत. मी अजून एक सांगू का अगं मम्मा, पप्पांचा बिझनेस आता खूप मोठा होत चाललाय आणि खूप एक्सपांड करायचा आहे. आईने पण पप्पांना साथ दिली, त्यामुळे आता काय आम्हाला अमेरिकेमध्ये सुद्धा ब्रँच ओपन करायची आहे. तेव्हा संजनाच्या आता पायाखालची जमीनच सरकते. हा शेखर एवढा मोठा झालाच कसा काय हा प्रश्न तिला पडतो. तिच्या चेहऱ्यावरचा अक्षरशः रंग उडालेला असतो. आता Yash हा संजनाला चांगलाच खोचक टोमणा मारतो आणि निखिलला म्हणतो की कसं आहे ना निखिल, बरं झालं शेखर काका तसे हुशारच आहेत आणि तुझ्या शेखर काकामधली जी गुणवत्ता होती, जी हुशारी होती ती तुझ्या आईने पारखली आणि तुझ्या आईने बाबांना साथ दिली, आता म्हणूनच ते एवढे मोठे आहेत. तेव्हा संजनाला आता खूप राग येतो. ती रागातच Yash कडे पाहते, तर Yash देखील हसतच संजनाकडे पाहतो. ना आड्यात ना पोहऱ्यात अशी संजनाची आता अवस्था झालेली असते. तेवढ्यातच आता विशाखा तेथे येते आणि म्हणते, अरे राखी बांधायचा कार्यक्रम सुरू करायचा की नाही? आता ती जरा लेट आलेली असते, त्यामुळे आता आप्पा म्हणतात, अगं तूच लेट आली आणि आम्हालाच बोल आता. तेव्हा ती म्हणते, हो ठीक आहे आप्पा, अहो माझ्या ननंदा आल्या होत्या ना, त्यामुळे झाला जरा उशीर. विशाखाच्या येण्याने घरातील सर्वजण आता खुश झालेले असतात. त्यावेळी आता ती लगेच अनिरुद्धला ओवाळते, त्याचं औक्षण करते. मग आता त्याला छानशी राखी देखील बांधते. मग आता ते दोघेही एकमेकांकडे खूप इमोशनल होऊन पाहत असतात. मग आता विशाखा म्हणते, आज मला तुझ्याकडून काहीही ओवाळणी नकोय. अरे तुझी तब्येत चांगली आहे ना, हेच माझ्यासाठी खूप आहे. मला फक्त तू हवा आहेस, तू फक्त स्वतःच्या तब्येतीची काळजी घे, असं म्हणून ती त्याला आता मिठी मारते आणि खूप रडत असते. त्यावेळी अनिरुद्ध तिला म्हणतो, विशाखा अगं मी अगदी ठणठणीत बरा आहे. तेव्हा दादा मला तुझ्याशिवाय कोण आहे रे? तो अविदादा तर एवढा दूर गेलाय ना की त्याच्याशी दोन शब्द बोलणंसुद्धा खूप कठीण झालंय. तू अजिबात तब्येतीची अशी हेळसांड करून घेणार नाही, असं म्हणून त्याला काळजी घ्यायला सांगते. त्यानंतर आप्पा विचारतात, सुधीर येणार नाही का गं? मग आता ती म्हणते, नाही येणार, मीच संध्याकाळी आई आणि त्याला भेटायला जाईन.
तेव्हा आता आई मी तुला सोडायला येतो संध्याकाळी, त्यानिमित्ताने मामा आणि आजीलाही भेटता येईल असं अभि म्हणतो. तेव्हा घरातील सर्वजण त्याच्याकडे पाहतच राहतात. Arundhati म्हणते चालेल बाळा. मग आता आप्पा म्हणतात बच्चे कंपनीने बसून घ्या. त्यावेळी आता Yash, अभि त्याचबरोबर निखिल हे तिघेही तेथे बसतात. तर ईशा आता त्यांना राखी बांधणार असते. त्यानंतर ईशा आता लगेच अभिला ओवाळते आणि त्याचं औक्षण करून त्याला राखी बांधते. अभि तिला छान असं गिफ्ट देतो. मग आता ती निखिलला ओवाळते आणि निखिलसुद्धा तिला छान असं गिफ्ट देतो. त्याला राखी देखील ती बांधते आणि लगेच मागे जाऊन उभी राहते. घरातील सर्वांना आता मोठा आश्चर्याचा धक्का बसतो, कारण Yash आता तेथे बसलेला असतानाही तिने त्याला राखी बांधलेली नसते. मग आता सर्वजण तिला त्या गोष्टीचा जाब विचारू लागतात. तेव्हा ती म्हणते की मला नाही बांधायची त्याला राखी. आता Yash ला खूप वाईट वाटतं, त्याच्या डोळ्यात चटकन पाणी येतं. मग आता Arundhati म्हणते का राखी बांधायची नाही आहे? त्यावेळी आता आप्पा म्हणतात काय हा पोरकटपणा चाललाय ग इशू तुझा, तुला सर्वजण असं प्रत्येक वेळी माफ करतायत म्हणून तू जास्तच आगाऊ होत चालली आहेस. तेव्हा कांचन म्हणते आगाऊ नाही, जास्त शेफारत चालली आहे ती, तुला काय प्रॉब्लेम काय आहे तुझ्या भावाला राखी बांधायला, त्याने काय केलंय तुझ्यासाठी ते माहीत आहे ना? मग आता तरीही ती ऐकायचं नाव घेत नाही, ती मात्र नाकच मुरडत असते. सर्वांना देखील खूप वाईट वाटलेलं असतं आणि ईशाच्या या वागण्याचा राग देखील आलेला असतो. Arundhati म्हणते अगं तो तुझ्यासाठी जेलमधून आला आहे, भावाने हे केलं असतं का? तू काहीतरी करायचं आणि त्याने ते भोगायचं, त्याने काय काय केलं हे जरा आठव आणि त्याला गुपचूप राखी बांधून घे. मग आता मला जमणारच नाही अशा तोऱ्यामध्ये ईशा सारखी सारखी म्हणते मी राखी बांधणारच नाही. रागातच Arundhati म्हणते दैव देतं आणि कर्म नेतं ना अशातली तुझी गत आहे, त्यामुळे तू राहू दे आणि राखीसुद्धा बांधू नकोस असं म्हणून Arundhati स्वतः पुढे जाते आणि म्हणते बाळा हे बघ, तू माझ्या पोटी जन्म घेतलास ना तरीही तू भावापेक्षा सुद्धा काही कमी नाही आहे, म्हणजे तू सतत माझ्या पाठीमागे उभा राहतोस, मला पाठिंबा देतोस, म्हणून आज मी तुला राखी बांधतीये असं म्हणून Arundhati त्याचं औक्षण करते आणि त्याला राखी बांधते. तेव्हा त्याचे डोळे पाणवतात. तो म्हणतो मी स्वतःला खूप नशीबवान समजतो आई, कारण की मी तुझ्या पोटी जन्म घेतलाय. Arundhati देखील खुश होते. मग आता पुढे अनघा येते आणि म्हणते की मी सुद्धा तुला राखी बांधतीये आता, म्हणून ती त्याचा औक्षण करते आणि त्याला देखील आता राखी बांधते. मग आता Yash ला राखी बांधल्यानंतर त्याला खूपच आनंद होतो. काही वेळानंतर आता तो पटकन तिला गिफ्ट देत नाही, त्याला एक एक करून डायरेक्ट तोंडातच पेढा कोंबू लागते. मग आता तो विचारतो हे काय आहे? सर्वजण आता हसू लागतात. ती म्हणते जोपर्यंत तू देत नाही ना तोपर्यंत मी अशीच कोंबत राहणार. ती सलग 4 पेढे त्याच्या तोंडात कोंबते. मग आता Yash हा म्हणतो की थांब थांब देतो देतो असं म्हणून आता तो तिला छान असं गिफ्ट देतो. मग आता ती म्हणते वर्षातून दोनदा तर गिफ्ट द्यायचे असतात, एकदा भाऊबीजेला आणि रक्षाबंधनला, आणि हा माझा हक्क आहे. तेव्हा सर्वजण आता त्या दोघांवर हसू लागतात.
आता aarohi म्हणते, अभिदादा मला भाऊ पण नाही आणि बहीण पण नाही, मी तुला बांधू का राखी? तो म्हणतो, हो नक्कीच बांधू शकते, अगं गौरीसुद्धा मला दरवर्षी राखी बांधायची. आता त्याने असं पटकन बोलल्यामुळे aarohiला जरा खूपच वाईट वाटतं. तेव्हा घरातील सर्वजण अभिकडे रागात पाहतात. मग आता तो तिला सॉरी असं म्हणतो. तेव्हा अभि तिला काही पैसे देतो आणि म्हणतो, याच्यातून तुला काहीतरी गिफ्ट घे. मग आता ठीक आहे असं आता aarohi म्हणते, परंतु मला हे पैसे नको आहे, तो हा तुझा हक्क आहे, हे घे आणि ठेव, पण मी तुला पुढच्या वर्षी नक्कीच गिफ्ट घेऊन येईन, मला माहीत नव्हतं ना या वर्षी तू मला राखी बांधणार आहेस. ती म्हणते it's okay दे असं म्हणून ती त्याच्या पाया पडते. तर आप्पा विचारतात, काय गं Arundhati, नितीन येणार नाहीत का? तेव्हा वर्षाची तब्येत बरी नाही असं Arundhati म्हणते. 2-4 दिवसानंतर तिला भेटायला पण जाईल आणि तेव्हाच राखी बांधेल. तेव्हा ठीक आहे असं आप्पा म्हणतात आणि अनघाला सांगतात की छोट्या बाळाला म्हणजे आपल्या जानकीला घेऊन या आता, म्हणजे ती सर्वांना राखी बांधेन. तेव्हा ठीक आहे असं आता अनघा म्हणते आणि लगेच जानकीला घेऊन येते. आता जानकी ही पुढे येते. घरातील सर्वांना खूपच आनंद झालेला असतो. त्यावेळी आता जानकी आल्याचा सर्वांच्या चेहऱ्यावर तो आनंद दिसत असतो. त्यावेळी संजनाला देखील आनंद होतो, कारण जानकी आता निखिलला राखी बांधणार असते. त्यानंतर संजना आता म्हणते, आता जानकीला मानलेल्या भावाला राखी बांधावी लागतीये, खरंच हे दुर्दैवी आहे. मग आता सर्वजण तिच्याकडे पाहू लागतात. त्यावेळी आता म्हणजे तुला काय म्हणायचंय काय असं कांचन रागातच विचारते. मग आता ती म्हणते, कसं आहे ना आई, अहो खरं तर जानकीला आता सक्का भाऊ मिळालासुद्धा असता तिचा. तेव्हा ती आता कोड्यातच बोलत असते. ते पाहून सर्वजण तिच्याकडे आश्चर्याने पाहतात आणि सारखं सारखं विचारू लागतात, नक्की काय आहे तुझ्या मनात, तू काय बोलती आम्हा कुणालाच काही समजत नाहीये. मग आता ती म्हणते, तुम्ही Yash आणि aarohiला विचारा ना, काल ते संध्याकाळी कुठे गेले होते ते. त्यावेळी आता सर्वजण त्या दोघांकडे पाहू लागतात. अनिरुद्ध विचारतो, संजना तुझं काय चाललंय, तू काय बडबडतीयेस, मला नाही कळत ग. तेव्हा पुढे संजना म्हणते, मला घुमून फिरून बोलता येतच नाहीये, मला स्पष्ट बोलायची नेहमी सवय आहे. म्हणून ती आता लगेच Yash आणि aarohiकडे पाहत म्हणते, aarohi प्रेग्नेंट आहे. हे ऐकता जाता घरातील सर्वांना आनंदाचा धक्काच बसतो. सर्वजण आता त्या दोघांकडे पाहू लागतात. त्या दोघांचे चेहरे मात्र अगदी पडलेले असतात, काळे निळे झालेले असतात, कारण संजनाला हे सगळं कसं माहीत हे असं Yash मनात विचार करतो. त्यावेळी आता खरंच तू प्रेग्नेंट आहेस का, तुला बाळ होणार आहे का, माझं बोलणं एवढं तू मनावर घेतलंस का, असं आता कांचन तिला विचारते. आता ती काहीच बोलत नसते, कारण ती पूर्णपणे शॉकमध्ये असते. तेव्हा आता लवकर देवासमोर साखर ठेव अनघा असं कांचन म्हणते. अगं राखी पौर्णिमेच्या दिवशी एवढी छान बातमी आपल्याला मिळाली, त्यावेळी थांब, खरा ड्रामा तर पुढे आहे असं म्हणून संजना आता अनघाला थांबवते. म्हणते अगं ऐक तरी, अगं काल aarohi प्रेग्नेंट होती पण आज आहे की नाही ते माहीत नाही. त्यावेळी आता कांचन म्हणते असं कसं बोलतेस तू, म्हणजे काल ती प्रेग्नेंट होती आणि आज नाही असं का बोलतीये? मग आता संजना म्हणते अहो आई, मला असं वाटतंय की त्यांनी त्यांचं मूल पाडलंय. मग आता असं म्हटल्याबरोबरच घरातील सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा Yash aarohi एकमेकांचे हात पकडतात. तिच्या डोळ्यात पाणी येतं तेव्हा ती विचारते Yash हे खरं आहे का? मग आता Yash म्हणतो आई तू ऐकून घे. तेव्हा aarohi पुढे येते आणि म्हणते आई हे पहा, मला जेव्हा हे समजलं तेव्हा मी खूप घाबरले होते आणि आर्थिकदृष्ट्या आम्ही अजून स्टेबल नाही आहोत की आम्ही एखाद्या मुलाला जन्म देऊ, त्याच्या शिक्षणाचा खर्च आणि त्याचं पालनपोषण करू. कारण तुम्हाला माहीत नसेल परंतु आजकाल खूप खर्च असतो, त्याचबरोबर जबाबदारी पण कुणीतरी घ्यायला लागते आणि जबाबदारी घेतल्यानंतर ती पूर्णपणे पार पाडावी लागते. आपण पाहतो ना आजकाल सांभाळायला लहान मुलं कोणी तयार होत नाही सहसा, आणि मी जर ते बाळाला सांभाळत बसले तर माझं करिअर, असं म्हणून आता ती सर्वांना समजावून सांगत असते. तेव्हा तुम्ही तुमचा परस्पर निर्णय का घेतला असं कांचन विचारते, मोठ्यांबरोबर तुम्हाला बोलावंसं वाटलं नाही का? पुढे आता Yash म्हणतो आई तू जरा समजून घे, अगं आम्ही काय म्हणतोय ते जरा ऐक, अगं आम्हाला ही जबाबदारी पेलवणार नाही असं आम्हाला सतत वाटत होतं. मग आता Arundhati म्हणते काय झालंय बाळा? तेव्हा आता aarohi म्हणते कसं आहे ना, अहो जेव्हा आम्ही डॉक्टरांकडे गेलो होतो ना तेव्हा त्यांची अपॉइंटमेंट घेतलीसुद्धा आणि मी तिथे बसलेसुद्धा होते. मी प्रेग्नेंट आहे हे सत्य मी तुम्हाला सांगितलं नाही, परंतु मी जेव्हा तिथे वेटिंग रूममध्ये बसले होते तेव्हा तेथे एक बाई होत्या आणि त्या बाई मला सतत विचारत होत्या ही तुझी पहिलीच वेळ आहे का? मग कसं बसं मी तिला हो म्हटलं, कारण मी खूप अस्वस्थ होते, मला काहीही कळत नव्हतं आणि मला कोणतीही जबाबदारी नको होती लगेच. पुढे aarohi आता सांगू लागते जेव्हा मी तिला म्हणाले होते की आमचं नवीन लग्न झालं आहे आणि आम्हाला आता लगेच बाळ नको आहे. मग आता ती म्हणते बाळाचा विचार नको असं म्हणत असेल तर तू खूप चुकते आहेस, कारण अगं मी सुद्धा अशी बाळाची जबाबदारी नको नको म्हणून खूप वर्ष घालवले, 5-6 वर्ष निघून गेले, आता आम्ही सेटल्ड झालो खरं, परंतु काय झालं ना आम्हाला आता बाळच होत नाही आहे, कारण जे वय असतं ना बाळ होण्याचं ते निघून जातं. कधीकधी आपण आपल्या विचारांमध्ये, आपण आपल्या सेटल्ड होण्यामध्ये एवढं काही गुंतून जातो ना की आपण आपलं सगळं काही विसरून जातो आणि आई होण्यासारखं सुख दुसरं कशातही नसतं. आपल्या आवडत्या माणसाचा अंश आपल्या पोटात वाढवणं यासारखं सुख कशातही नसतं आणि पैशांपेक्षा हे खूप महत्त्वाचं असतं. त्या मुलाचं पालनपोषण करायचं, आईने ती जबाबदारी घ्यायची, हे खूप मोठं कर्तव्य असतं आणि त्याच्याशिवाय आपल्याला जगात कोणी विचारतसुद्धा नाही. असं म्हणून आता ती लगेच तिला सांगते, तुला ही संधी मिळतीये, देवकृपेने तुला मूल होतंय तर होऊ देत. aarohiला तिचं आता दुःख समजतं. aarohi आता म्हणते, तेव्हा aarohi आता त्या बाईंना म्हणते की तुम्ही आता मग मूल का ठेवत नाही? तेव्हा ती बाई म्हणते की मी तुला सांगितलं ना अगं, आता राहतच नाही आहे, मला प्रेग्नेन्सी राहत नाही आहे, मग मी काय करू आता? सारखा डॉक्टर चालू आहे, उपास तापास केले, नवस केले, माझे सर्व प्रयत्न करून झाले आहेत, पण आता काय करू ना कळतच नाही. तेव्हा aarohiला आपली चूक समजते, ती पोटाला हात लावते आणि त्या बाईंकडे पाहतच राहते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये कांचन आणि Arundhati बोलत असतात. तेव्हा कांचन Arundhatiला म्हणते की माझ्या बोलण्याचं तुला वाईट वाटलं असेल. तेव्हा Arundhati म्हणते, हो वाईट तर वाटलंच आहे, परंतु काय करू आता, तुम्ही बोलताच असं. त्यावेळी अनघा म्हणते, तुम्ही ताईंची बाजू समजून घ्या ना आजी. कांचन रागातच म्हणते, तू आमच्यामध्ये बोलू नकोस, आम्ही सासूसुना बोलतो आहोत ना, मग मध्ये अजिबात बोलायचं नाही. तर दुसरीकडे Arundhati आता रेस्टॉरंटमध्ये आलेली असते आणि त्याचवेळी आता सर्व स्टाफ तेथे येतात आणि म्हणतात, तर तिला विचारतात तुम्हाला काही सांगायचं आहे का? तेव्हा ती म्हणते, हो सांगायचं आहे, कारण की मिहीर सरांनी कॉल केला होता आणि आपल्या रेस्टॉरंटमध्ये एक टीम येणार आहे आणि आपलं काम पाहून रेटिंगसुद्धा देणार आहेत. तेव्हा हे काम खरंच खूप अवघड असतं आणि डेंजर असतं, ती टीमसुद्धा खूप डेंजर असते असं तो प्रसाद म्हणतो. आता अभि देखील तिथेच उभा असतो. तर प्रसाद उगीच Arundhatiला घाबरवून ठेवतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.